नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कापसाच्या 400 बॅग कृषी पथकाने केल्या सील. जादा दराने विक्री करणाऱ्या सुंदर कृषी सेवा केंद्रावर केली कारवाई. सुनावणीत काय निर्णय होणार याकडे लागले लक्ष. सध्या खरीप हंगामाच्या बियाणाची खरेदी शेतकऱ्याकडून केली जात आहे. बाजारात कापसाच्या काही जातीच्या बियाणाचा कृत्रिम तुटवडा निर्माण झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जादा दराने कापसाच्या बियाण्याची खरेदी करावी लागत आहे. हे जादा दराने विकण्यात येणारे बियाणे चोरून विना पावती विकले जात आहे. साधारणतः एका बॅगमागे शेतकऱ्यांना 400 ते 500 रुपये जादा देऊन हे बियाणे विकत घ्यावे लागत आहे. यावर आळा घालण्याचा प्रयत्न कृषी कार्यालयाकडून केला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून अहमदपूर शहरातील अंबेजोगाई रोडवर असलेल्या सुंदर कृषी सेवा केंद्रावर कृषी विभागाच्या पथकाने तपासणी करून ही कार्यवाही केली आहे. या सील केलेल्या 400 बॅगांची सुनावणी जिल्हा कृषी विकास अधिकारी चोले यांच्याकडे होणार आहे. सुंदर कृषी सेवा केंद्राचे प्रोप्रायटर निवृत्ती चोले आहेत. त्यामुळे कृषी कार्यालयाने केलेली ही कारवाई हा निव्वळ फार्स तर ठरणार नाही ना, अशी शंकाही शेतकऱ्याकडून व्यक्त केली जात आहे. खरं तर शेतकऱ्यांना स्वतःची लूट टाळायची कृषी विभागाने केलेल्या आवाहनानुसार एका विशिष्ट जातीच्या बियाणाचा आग्रह धरू नये हेच उत्तम आहे. एकूणच कृषी विभागाने 400 बॅग सील केल्यामुळे चोरून जादा भावाने बियाणे विकणाऱ्या कृषी केंद्र चालकांना मोठी धसकी बसली आहे. सुंदर कृषी केंद्रावर केलेल्या या कार्यवाहीत तालुका कृषी अधिकारी भगवान तवर, मंडल कृषी अधिकारी संदीप ऐनुले, कृषी अधिकारी पंचायत समिती YM Satpute, कृषी पर्यवेक्षक अशोक सोळुंके, कृषी सहाय्यक मंचक परतवाग, शिवाजी सूर्यवंशी, विकास सोमारे, किरण परतवाग, राकेश राठोड हे उपस्थित होते.